समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार आहे सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Swami samarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयास. महिलांना असं वाटत असतं की आपण घरातलं सगळं आवरून सेवा करायला हव्या, म्हणून खूप महिलांनी श्रावण महिन्यामध्ये भरपूर सेवा केल्या असतील. जसं की गुरुचरित्र म्हणा, गुरुचरित्राचं पारायण, स्वामीचरित्र सारामृताचं पारायण, सत्यनारायण, त्याच्यानंतर नवनाथ भक्तिसार, परत अजून खूप काही सेवा, जसे की आता हे श्रावण सोमवार म्हणा, श्रावण गुरुवार कोणी केले असतील, शुक्रवार वैभवलक्ष्मीचे व्रत केले असतील, वरदलक्ष्मीचे व्रत केले असतील, तर या सगळ्या सेवा खूप महिलांनी केल्याच असतील आणि त्यासुद्धा आपल्या स्वतःच्या घरासाठी. तर त्याच्यातलीच एक सेवा की जो चौथा श्रावण सोमवार आहे त्याच्यावर मी पूजा कशी करायची, सेवा कोणत्या करायच्या त्याबद्दल मी व्हिडिओ टाकलेलाच आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तो एकवीस जवसाचा उपाय आपल्याला करायचा आहे किंवा सेवा आपल्याला करायची आहे, तर जेणेकरून माता लक्ष्मीचा आपल्यावर नेहमी आशीर्वाद राहील, त्यासाठी तुम्हाला ही एक सेवा करायची आहे. तर ती कोणती, तर तुम्हाला श्रावण चौथा श्रावण सोमवार जो आहे त्याची पूर्ण पूजा झाल्यानंतर तुम्हाला एकवीस जवस घ्यायचे आहेत. तर उजव्या हातामध्ये तुम्हाला एकवीस जवस घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर कमलात्मक मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता अकरा वेळेस करा, एकवीस वेळेस करा, तुमची इच्छा. तर हातात घेऊन तुम्हाला तो मंत्र जप करायचा आहे आणि त्याच्यानंतर ते जे जवस असणार आहे ते तुम्हाला भगवान शंकरांच्या पिंडीवर टाकायचे आहेत, वाहायचे आहेत. तर याने काय होणार आहे की कमलात्मक मंत्र म्हणजे माता लक्ष्मीचाच मंत्र आहे, तो मंत्र घेऊन जर तुम्ही जवसाचा हा एक उपाय केला तर माता लक्ष्मीची सुद्धा तुमच्यावर कृपा असते. आता माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही, त्याच्यामध्ये सुख समृद्धी येते, घरामध्ये शांतता राहणे, त्याच्यानंतर पैसा येणे पण टिकणे, तर ह्या गोष्टी याच्या सगळ्यामध्ये समावेश असतो. म्हणून ही एक सेवा आहे जी तुम्हाला करायची आहे. आणि ज्या महिलांनी श्रावण सोमवारी त्यांच्याकडून जर एकशे आठ बेलपान वाहिले गेले नसतील, म्हणजे एक तीन त्यांच्या इच्छेनुसार जर वाहत असतील, तर निदान श्रावण चौथ्या श्रावण सोमवारी तरी त्यांनी एकशे आठ बेलपान व्हावे आणि शिवाष्टोत्तर नामावलीचं पठण करावं. भगवान शंकरांची जी एकशे आठ नावे आहेत ती एक एक बेलपत्र वाहून एक एक नाव त्यांनी घ्यावं, नाहीतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जरी त्यांनी जप केला तर अतिशय उत्तम. तर अशा पद्धतीने ही एक सेवा आहे, उपाय आहे जी की तुम्हाला शेवटच्या श्रावण सोमवारी म्हणजे चौथ्या श्रावण सोमवारी करायची आहे. तर नक्की करा, करायला विसरू नका. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.